नमस्कार, मी Rachna Lachke Bagwe. 365 दिवस 365 स्टोरीज आपण कव्हर करत आहोत. त्या निमित्ताने रोज वेगवेगळ्या क्षेत्रात काम करणाऱ्या लोकांच्या आपण मुलाखती घेत असतो. आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आजचं जे जग आहे ते इन्फ्लुएन्सरचं जग आहे. जोपर्यंत तुम्ही तुमच्या जे प्रोडक्ट किंवा सर्व्हिस लोकांपर्यंत पोहोचवत नाही तोपर्यंत ते विकलं जाणार नाही. आणि हेच काम Prajakta Khedekar मॅडम गेली अनेक वर्ष करत आहेत. आपल्यासोबत आहेत Prajakta Khedekar. World wide digital ही त्यांची कंपनी आहे. अधिक माहिती आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्कार.
तुमच्या जीवन प्रवासाबद्दल थोडं आम्हाला सांगा.
जीवन प्रवास असा की मी 2006ला ग्रॅज्युएट झाली. त्यानंतर जर्नलिझमकडे वळली. मी अशा घरात मुलगी जन्माला आली की जी मुलगी 7 वाजता घरात हवी आणि माझ्या घरात हा अपोज होता की मी पत्रकारिता करावी. तर माझ्या घरात माहिती नसताना मी चोरून पत्रकारिता शिकली. म्हणजे माझ्या वडिलांचा टोटली विरोध की 7 वाजता मुलगी घरातच हवी आहे. मी चोरून पत्रकारिता कोर्स केली. 6 ते 8 माझी बॅच असायची मुंबई मराठी पत्रकार संघात. त्यानंतर 2007ला मी पत्रकार झाली. 2008ला माझं जॉईनिंग झालं आकाशवाणी केंद्रामध्ये. Doordarshan Akashvani personal PR publicity मी करत होती आणि एक पत्रकार एक ग्लॅमर असं सगळं छान प्रवास सुरळीत चालू होता. त्याच्यानंतर लॉकडाऊनचा मोठा सगळ्यांकडे जसा फटका बसला तसा मलाही बसला. त्याच्या वेळेस त्याच्या आधी म्हणजे मीडिया करतात, सोशल मार्केटिंग किंवा करते आणि सेलिब्रिटी मॅनेजमेंट करते किंवा मी इव्हेंट मॅनेजमेंट करत होती पत्रकारितेच्या ह्या प्रवासामध्येच. त्याच्यामध्ये माझ्या एक पत्रकार ते उद्योजिका हा माझा प्रवास बदलत गेला कालांतराने. आणि 2015 पासून मी या क्षेत्रामध्ये आली. माझी world wide digital media company, social media marketing आणि माझ्याकडे अशा बऱ्याच महिला बचत गटांपासून अनेक उद्योजक आले की त्यांचे छोटे छोटे उद्योग होते. ते काही लोकांनी म्हणजे घरात लाडू करत होते आणि प्राजक्ता ही टेस्ट कर आणि मला सांग कसे आहेत लाडू. म्हणजे माझं हॉटेल होतं 1/2 भावाचं, तर त्या हॉटेलवर असे टेबलवर प्रोडक्ट यायचे, लाडू कसे आहेत, मोदक कसे आहेत, पुरणपोळी कशी आहे, मग याला मी मार्केट कसं करू किंवा लोकांपर्यंत कसं पोहोचवू, तू टेस्ट सांग, याच्यात काय बदल करू का, की कशी क्रिएटिव्हिटी पाहिजे. म्हणजे लोकांनी क्रिएटिव्ह करतात, त्यांच्यामध्ये त्या क्रिएटिव्हमध्ये मार्केटिंग कसं करायचं हे मी त्यांना सांगत गेली. आणि मला माहित नाही पडलं की मी कधी इन्फ्लुएन्सर झाले. की म्हणजे लोक मला विचार, आज आम्ही या हॉटेलला चाललोय तर म्हणजे ह्या एरियात हे हॉटेल आहे तर आम्ही कुठे खावं, आज जर मला तांबडा पांढरा रस्सा खायचा आहे पण मुंबईमध्ये आहोत तर आम्ही कुठे खाऊ. तर मग हॉटेल झालं. मग थोडे थोडे दिवस मी 116 प्रकारचे लाडू खाल्लेत. You can't believe, म्हणजे कोणालाच खरं नाही वाटणार, पण 116 महिला माझ्याकडे आहेत ज्या प्रत्येक प्रकारच्या लाडू बनवतात, डिंक मेथीपासून पौष्टिक लाडूपासून सगळे. आणि ह्या उद्योजिकांचेच लाडू टेस्ट करून मी म्हणेन की ह्या सगळ्या ज्या 116 जणी आहेत त्यांच्यामुळे मी एक उद्योजिका घडली किंवा सोशल मीडिया मार्केटिंगमध्ये मी पुढे आली लॉकडाऊन नंतरच्या प्रवासात. आणि मला फार आनंद होतो की ज्या महिला होत्या, ज्या business करत होत्या घरातून, त्यांचे आज मोठे मोठे business झाले. म्हणजे चपात्या आणि पुरणपोळ्या घरातून देत होत्या, पण आज हॉटेलच्या व्यवसायामध्ये ते लोक सप्लाय करतात, चेन करायला लागले. त्यांनी फॅक्टऱ्या सुरू केल्या. भाकरीची फॅक्टरी झाली, चपातींची फॅक्टरी झाली, फ्रोझन पोळी आली आहे, फ्रोझन मोदक आलेत. माझ्या बऱ्याच महिलांचे मोदक दुबई आणि म्हणजे बाहेरच्या देशात गेलेत. त्यामुळे मार्केटिंग करताना मी एक्सपोर्ट कधी कधी वळली हे मला स्वतःलाही कळलं नाही. आणि त्यातली मी सक्सेस स्टोरी अशी सांगेन आत्ताची लेटेस्ट, की सोलापूरमध्ये करमाळामध्ये कुंभार गावामध्ये केळ्यांची शेती आहे भरपूर, जी मुळात जळगावची केळी फेमस आहे ती समजली जातात, पण सोलापूरच्या शेतकऱ्यांची केळी ही एक्सपोर्ट झाली 2 कंटेनर. फक्त मी मार्केटिंग केले. कुंभारगावात अँग्रो प्रोडक्ट म्हणून मध्ये अँग्रो टुरिझम मध्ये आले. त्यांचे प्रोडक्ट सगळे म्हणजे जे विषमुक्त केले जातात, तिथे शेती जी केली जाते आणि जे पाणी फाउंडेशन त्यांना सपोर्ट करतं, तर ते सगळे शेतकरी गटाने एकत्र येऊन ते शेती करतात आणि त्यांच्या मालाला मागणी पण खूप छान आहे. तर कारण की आपण बघितलंय शेतकरी म्हणतात, आणि सोलापूरचा तर खूपच पाण्याचाच प्रश्न आहे तिथे की आत्महत्या करतात, पण ते गटाने शेती करतात आणि ते पुढे आलेत. आणि आता पहिलं इराणला आपली 2 कंटेनर केळी गेली, अजूनही तिथे कंटेनरची ऑर्डर आहे. केळी जशी येणार तसे पीक आपलं दिलं जाणार आहे. त्यामुळे माझा PR, पत्रकार, त्यानंतर सोशल मीडिया मार्केटिंग आणि मग मी एक्सपोर्टर, मग मी कनेक्ट करून दिले त्यांना. मग त्यांची आता ॲग्रो टुरिझम आम्ही केलं, तिथे आम्ही हुरडा पार्टी मोठी केली, बरेचसे मराठी कलाकारांना घेऊन गेली. इरावती लागू स्वतः आली आहे, तिने पैसे न घेता ती स्वतः पैसे भरून आली आहे शेतकऱ्यांसाठी केवळ. आणि ही हुरडा पार्टी आम्ही सक्सेस केली छानपैकी. आणि त्या शेतकऱ्यांना पण खूप आनंद झाला की त्यांचा हुरडा आज लोकांपर्यंत पोहोचतोय, की कमी पाण्यामध्ये आणि ग्रुपने शेती त्या लोकांनी केल्यामुळे प्रचंड प्रमाणात हुरडा आला आहे त्या लोकांना आणि तेही खुश आहेत. म्हणजे असे गट शेती करणारे बरेच आहेत आणि फाउंडेशन बऱ्याच खेडेगावात आहे गेलेलं, आणि त्यांनी सांगितलंय की तुम्ही गटाने शेती करा, ग्रुपने शेती करा, म्हणजे प्रत्येकाला उत्पन्न चांगलं मिळेल.
जसं तुम्ही मगाशी सांगितलं की पत्रकारिता ते सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर हा तुमचा प्रवास राहिला आहे. तर आजच्या जगामध्ये आपण सगळ्यांना माहिती आहे की मीडिया खूप इम्पॉर्टंट रोल प्ले करतो, स्पेशली सोशल मीडिया. तर कोणत्याही व्यक्तीला, उद्योजकाला जर त्यांचा business सोशल मीडियावर आणायचा असेल तर नेमकं त्यांनी काय करायला हवं?
मी असं म्हणेन, आता रील्सचा ट्रेंड आहे, तुम्ही रील्स तर कराव्यात इन्स्टा, युट्यूबच्या माध्यमातून, फेसबुकच्या माध्यमातून. सोशल प्लॅटफॉर्म खूप दिलं जातं. लिमिट असावं, टायमिंग असतो प्रत्येकाचा की त्या वेळेतच तुमचे रील्स गेले पाहिजेत. 30 सेकंदाच्या वर, 40 सेकंदाच्या वर रील्स नसावे लोकांना. आणि त्याचा कॉन्टेंट फार महत्वाचा आहे. एक तर 3 गोष्टी महत्वाच्या आहेत. तुम्ही इन्स्टा किंवा फेसबुकवर रील टाकताना हॅशटॅग टाकणं जरुरी आहे. फॉर एक्झाम्पल, माझं वर्ल्ड वाईड डिजिटल मीडिया आहे, hashtag world wide digital media, नंतर माझा मोबाईल नंबर, म्हणजे लोकांना कळलं कुठल्या एरियामध्ये आहात, मुंबईमध्ये हॅशटॅग मुंबई टाका. ज्या तुमचा business ज्या एरियात आहे, ऑनलाईन आहे, ऑफलाईन आहे, तिथे तुमचा ऍड्रेस असणं महत्वाचं आहे. कारण की मला एक्झाम्पल मी लाडूच आता का घेते, कारण की लाडू फार जवळचे आहेत. त्यामुळे लाडू पुण्यात बनतात ते डिंक मेथीचे, आणि जर तिला नाशिकला हवे असेल तर तिला काय परवडणार, म्हणजे 1 किलो आणि ते कुरिअरचा खर्च. तर बेसिकली बायका विचार करतात. त्यामुळे तुम्ही ज्या एरियात जो business करतात तिथे हॅशटॅग टाकून त्या गावाचं नाव टाकणं जरुरी आहे. तुमचं लोकेशन तुम्ही शेअर करणं आणि 99 लोकांना टॅग करणं फेसबुकला, आणि हॅशटॅग हे युट्यूबला आणि इन्स्टाला हॅशटॅग वापरणं फार जरुरी, गरजेचं असतं. आणि जे ट्रेंडिंग दिलं जातं, ट्रेंड आलाय त्या ट्रेंडनुसार तुमची गाणी, तुमचे व्हिडिओज, तुमचे व्ह्युअर प्रमोशन हवंय.
याचसोबत
पॅकिंग तर असलंच पाहिजे मी मुळात म्हणेन, पण काही घरगुती business आहेत त्यांचे पॅकिंग नाही पण क्वालिटी चांगली आहे आणि केवळ प्रमोशन म्हणजे माउथ पब्लिसिटी त्यांचं प्रमोशन केलं जातं. हे फार महत्वाचं आहे की आपलं पॅकेजिंगमध्ये तुमचं सगळं पाहिजे, नाही तर घरगुती करते मग मी स्टिकर कशाला लावू, मला ऍड्रेस कशाला पाहिजे, माझं FXI licence काय, पण ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत MSME अंतर्गत ज्या येतात आणि गव्हर्नमेंट पॉलिसीज ज्या आहेत त्या सगळे पेपर वर्क करून त्याचे जे लायसन बारकोड मिळतात ते करून प्रोडक्ट विकावे, म्हणजे तुमची क्वालिटी लोकांपर्यंत जाते आणि मालाला ऑर्डर चांगली मिळते. त्यानंतर मी एक अशी सक्सेस म्हणजे मार्केटिंग करण्यामध्ये मी सांगेन की जयंती कठाळेचं तुम्ही नाव ऐकलं असेल, त्यांचं पूर्णब्रह्मचं फ्रँचायझीचं मार्केटिंग पण मी केलंय. पराग कानेरे आहे, बिग वडापाव, त्याचंही मार्केटिंग मी केलेलं आहे. असे बरेच सेलिब्रिटी कलाकार पण आपल्याकडे आहेत की त्यांचं प्रमोशन करणं, ब्रँडिंग करणं, PR करणं मी करते. लोकांनी जसं लोकांना काय मी रील टाकला ना मला आलंच पाहिजे, तसं नसतं की तुमचं त्या रील, त्या ट्रेंड आणि तुमचा कॉन्टेंट फार महत्वाचं आहे. तुम्ही 4 ओळी ज्या लिहितात तो जो कॉन्टेंट रायटर असतो ना तो फार महत्वाचा आहे. माझ्याबरोबर माझी शुभ्रा ठाकूर म्हणून आहे जी कॉन्टेंट रायटर आहे, जी सपोर्ट करते, मराठी, इंग्लिश, हिंदी कॉन्टेंट असतो. तुमच्या 4 ओळी फार लोकांच्या मते, आपण म्हणतो ना ते 4 लोक, तसे त्या 4 ओळी फार महत्वाच्या आहेत की ज्या लोकांपर्यंत पोहोचल्या गेल्या पाहिजे. एक अट्रॅक्टिव्ह टॅगलाईन असावी की मी का घ्यावं, कुठे घ्यावं. जसं आपण एक एक्झाम्पल लिहूया की आपण कुठे फिरायला चाललोय तर एक लक्षात येतं फिरायला म्हणजे काय, बॅग बरोबर चलो, म्हणजे कोण आलं, वीणा वर्ल्ड आलं. तसे काहीतरी अट्रॅक्टिव्ह आपल्या टॅगलाईन हव्यात की जो लोकांना लक्षात येईल मी यांच्याकडनं प्रोडक्ट का घ्यावं, की मी यांच्याबरोबर फिरायला का जावं. एक खासियत असावी प्रत्येकाची.
सोशल मीडिया मार्केटिंग सोबतच तुम्ही इव्हेंट मॅनेजमेंट देखील करता. विविध इव्हेंट उद्योजकांसाठी तुम्ही आयोजित करता, एक्झिबिशन्स करता, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
एक्झिबिशन मी याच्यासाठी स्टार्ट केलंय की startup ते मॅन्युफॅक्चर ह्या लोकांना एक प्लॅटफॉर्म मिळावा. भरमसाठ पैसे आम्ही घेत नाही. दादर, घंटाळी मैदान, ठाणा आणि कल्याण डोंबिवली अशा ठराविक ठिकाणी. बदलापूरला माझं श्रीकृष्ण दर्शन हॉल जो छोटा आहे, अगदी 15 ते 20 स्टॉल तिथे असतात. माझ्या दरवर्षी दिवाळी आणि गणपती आणि आमचा मे महिना हे 3 वर्षातले एक्झिबिशन असतात.
बदलापूरला. startup च्या business ज्यांनी म्हणजे घरातनं ज्या साड्या मॅक्सी ज्या विकतात त्यांनी तिथे प्लॅटफॉर्म सुरू केलाय आणि टचवूड त्यांचे शॉप खूप छान चालतात आज त्या घडीला. म्हणजे तुम्ही ऑनलाईन आणि ऑफलाईन business म्हणजे एक्झिबिशनला आम्ही पार्ट केलाय आणि आम्ही एवढे पैसे भरलेत तर आमचा business झालाच पाहिजे तर असं नाही. तुम्ही तिथे प्रमोट होताय, येणाऱ्या जणांकडे तुमचं प्रमोशन होतंय. तुम्ही एकाच वेळी जेवढे लोक येतात त्यांना तुम्ही कनेक्ट होतात, ते फार महत्वाचे आहे. आता ट्रेंड निघाला एक्झिबिशन, गल्ली गल्लीत एक्झिबिशन आहे आणि लोकांना वाटतं मी इथे एक्झिबिशन लावले म्हणजे त्या ऑर्गनायझरचं नाव लगेच खराब करतात काही लोक, ठराविक लोक, की नाही अरे यांचं काही बरोबर नाही, इथे काही सेल नाही होत. एक्झिबिशन हा सेल पार्ट नाहीच आहे. तुम्ही स्वतःला तिथे प्रमोट करता, तुमचं प्रेझेंटेशन तिथे महत्वाचं आहे, तुमचं पॅकेजिंग महत्वाचं आहे, तुमचं टेस्टिंग तिथे महत्वाचं आहे आणि तुम्ही तो टेबल कसा सजवलाय त्याच्यावरून तुमचं कळतं. जसं बाई आपण म्हणतो घरात एंट्री केल्यावर कळतं की घर किती क्लीन अँड टपाटप एकदम टकाटक ठेवलंय, त्याच्यावरून आपल्या लक्षात येतं की महिला किती चांगल्या प्रकारे घर ठेवू शकते. तसंच एक्झिबिशनचा टेबल तुमचा हवाय, नाही तर सगळा पसारा मांडलाय आणि जो येईल त्याला म्हणजे तुम्ही टेस्ट पण नाही दिली किंवा प्रोडक्ट सॅम्पल नाही दिले. एखादे परफ्यूम बनवतात तर त्यांनी थोडंसं परफ्यूमचं सॅम्पल द्यावं, अगरबत्तीचा आपण वास देतो, तशा गोष्टी करायला हव्यात. म्हणजे तुम्हीच लोकांमध्ये प्रमोट होतात. हा एक छोटा प्लॅटफॉर्म आहे. आणि मॅन्युफॅक्चर आणि एक्सपोर्टर आपण जे केले, जे मॅन्युफॅक्चरचा मोठा एक्सपो आपण भरवतो, तर त्या एक्सपोमध्ये मॅन्युफॅक्चरकडून तुम्हाला एक्सपोर्ट कनेक्ट मिळतात, बाहेरच्या देशात तुमचा माल जातो आणि बल्क क्वांटिटीची ऑर्डर तुम्हाला मिळते. छोटा प्रवास ते startup ते आपला एक्सपो पर्यंत हा प्रवास जातो. <laughs> आणि इव्हेंट करताना मी म्हणेन की मी नवरात्री आहे म्हणजे आपला जो सीझन आहे दर 3 महिन्यांनी 2 महिन्यांनी आपल्या मराठी सण आपण म्हणतोच, आपली संस्कृती, आपले खूप सण असतात. आपलं तर आता सुरुवात झाली आहे सणांची, त्यामुळे गुढीपाडवा आला, त्याच्यावर आमची बाईक रॅली असते, तर त्याचं सुद्धा प्रतिसाद आमचं आहे. त्याच्यामध्ये आम्ही बऱ्याच महिलांचे वेगवेगळे उपक्रम घेत असतो. आम्ही त्यांना चित्रपट दाखवतो, इव्हन नाटक त्यांना दाखवतो. अशा महिला पिक्चर बघायला येतात, आम्ही त्यांना तिकीट फ्री देतो की ज्या आयुष्यातनं कधी थिएटरला आलेल्या नाहीत. जेव्हा मी आता व्हिक्टोरिया पिक्चर दाखवला मुलगी आणि वडिलांच्या नात्यावर, तेव्हा असे लोक आले की ती मुलगी आपल्या वडिलांबरोबर कधीच कुठे बाहेर गेलेली नाही आणि ती मुलगी तो पिक्चर बघायला आली. नॉन महाराष्ट्रीयन मुली होत्या, जे एक पालक आले होते ते पिक्चर बघायला आले होते, जे अमराठी लोक देखील पिक्चर बघायला यायला लागले. म्हणजे हे असं आहे की हा पार्ट झाला business स्ट्रॅटेजीचा, पण आम्ही त्या सोशल कॉज म्हणून त्या लोकांना, अशा लोकांनी थिएटरही बघितले नाही, त्या लोकांना मी बाहेर काढले.
आता आपण बघतोय की सोशल मीडियाच्या जगामध्ये महिला, जसं तुम्ही उल्लेख केला की अनेक महिला आहेत की ते घरून business करतात, मग ते अनेक प्रोडक्ट्स त्यांचे विकत असतात. आता आपण बघतोय की दागिने, कपडे असे अनेक प्रोडक्ट्स विकतात. पण अनेकदा कसं होतं की ते त्यांचे नंबर शेअर करू शकत नाहीत किंवा जरी शेअर केले तर काही फ्रॉड्स होण्याची शक्यता आहेत. काही लोक त्याचा गैरफायदा घेतात, तर त्याच्याबद्दल थोडं सांगा.
हो, जसं मी सांगेन नाण्याच्या दोन बाजू आहेत, तसे आपल्या सुरक्षेच्या पण दोन बाजू या सोशल मीडियावर आहेत. तुम्ही महिला एखादी business, महिलाच असं नाही, पुरुष देखील सोशल मीडियावर business करताना आपला नंबर देतो. पुरुषांनाही गंडा घालणाऱ्या महिला आहेत आणि महिलांनाही गंडा घालणारे पुरुष आहेत. सायबर सिक्युरिटी ही असावी असं मला वाटतं, कारण की मी माझ्या माझ्या स्वतःवर देखील मी एक अनुभव घेतलाय. माझा नंबर दिला गेला होता आणि 2000 साधारण 17-18च्या नंतरचा जो लॉकडाऊनचा प्रवास होता तो सगळ्यांसाठी कठीण होता. आणि रिसेंटली 2022 साली माझ्या बाबतीत सुद्धा हा फ्रॉड झालाय की तुम्ही तुमचा नंबर दिला जातो आणि समोरचा तुम्हाला सांगतो की जीपे करतो मी, तुमचं पेमेंट मला करायचंय, आणि आपण इझिली जीपे नंबर देऊन टाकतो. आणि माझा नंबर तुम्हाला कुठे मिळाला तर आपण रेफरन्सेस बरेच जण देतो, पण काही लोक सांगत नाहीत आणि नंबर दिला जातो आणि त्यातनंच अकाउंटला ट्रान्झॅक्शन जे झाले गेले किंवा पेमेंट फ्रॉड झाला, तो हा ऑनलाईन सोशल साईटवर आपले नंबर जे जीपे, फोनपे, स्कॅनर दिले गेले आणि जी सिक्युरिटी बाळगली नाही गेली, त्याच्यामुळे हे फ्रॉड झाले गेले. माझ्याकडे अशा बऱ्याच महिला आल्या की त्यांना त्यांचा नंबर शेअर केलाय प्रोडक्टसाठी, जसे ते मध्ये मिलिटरीचं येत होतं. तर मी महिलांना सांगेन की आपण घरात सुरक्षित असतो, आपल्या मैत्रिणीशी गप्पा मारा. फेसबुकवर झालेली मैत्री किंवा इन्स्टावर झालेली मैत्री आपण असं नाही सांगू शकत की आपली ती खराबच असेल. काही 50% खरंही मानूयात आणि 50% आपण खोटंही मानूयात. कारण की जशी नाण्याच्या दोन बाजू, जसं चांगलं आहे तसं वाईट पण आहे. आपण कोणतरी आपल्याला छान दिसतंय, तुझा फोटो चांगला आहे, तुझा डीपी छान आहे, तू दिसायला किती चांगली आहे, असं जर बोललं आणि तो तुमच्या घरापर्यंत पोचला तर लक्षात ठेवा ती व्यक्ती तुम्हाला गंडा घालायला वेळ नाही लावणार. त्या व्यक्तीला तुमच्या मनातला म्हणजे त्यांचा हा माइंड गेम असतो. आणि महिलांनी या बाबतीत खूप सुरक्षित राहिलं पाहिजे. आपल्या पर्सनल कोणत्याही गोष्टी शेअर करायला नको. मी एक साधंच उदाहरण सांगेन की कुठेतरी चोरी झाली होती आणि आपण ज्या मीम्स वाचतो की तुमच्या घरात दागिने हे, पण खरंच महिला जे दागिने गोल्ड घेतात किंवा घरं आणि गाड्या घेतो आणि आपण जे सोशल साईटवर टाकतो आणि तेव्हा त्यांच्या घरी जेव्हा चोरी झाली गेली आणि त्यांनी ते लिटरली त्या चोरांनी, म्हणजे माझ्या समोरच्याच एरियामध्ये झालेला प्रकार आहे हा, की तुम्ही फेसबुकला टाकलं होतं, तुम्ही हे हे सोनं घेतलंय, तुम्ही हे घड्याळ घेतलंय, तर त्या गोष्टी कुठे आहेत? डोक्यावर अशी बंदूक असते आणि समोरचा बोलू नाही शकत. त्या व्यक्तीचा आवाज नाही निघाला. कळव्यामध्ये ही घटना घडलेली आहे माझ्या ओळखीच्यापैकी घरांमध्येच. त्यामुळे आपण जेव्हा सोशल मीडियावर आपले पोस्ट करतो, प्रमोशन करतो स्वतःच्या प्रोडक्टचं देखील, तेव्हा बाळक म्हणजे ही खाजगी बाब तर बाळगायचीच आहे महिलांनी. कारण की जेव्हा जे आम्ही जसं आपण सिंगल पॅरेंट्स म्हणतो, तसं इंडियाच्या बाहेरचे देशात जे आपल्या इंडियाच्या बाहेर इतर देशातले लोक जे सिंगल फादर म्हणून तुम्हाला कमेंट टाकतात, मला मुलगी आहे, मला मुलगा आहे, आम्ही सिंगल फादर आहोत आणि तुम्ही किती छान, सो ब्युटिफुल, सो मी तुम्हाला अप्रिशिएशन करतो, आणि एवढं कौतुक करतात तोंड भरून. आणि बायकांना म्हणजे असं वाटतं, अरे बापरे मी किती सुंदर आहे, याने माझं कौतुक केलं, घरी माझी कौतुक करणारं कोण नाही. आणि मग हे आमचं अकाउंट नंबर घेतला जातो, तो दिला जातो आणि त्यांची मोठी टीम फ्रॉडची बसलेली असते आणि तो सायबर फ्रॉड होतो. त्यामुळे सायबर फ्रॉड होताना आपणही समोरच्याला हे तोंडघशी पडतो. म्हणजे मी माझं नियर बाय माझ्या शाळेतल्या मैत्रिणीचं सांगेन उदाहरण, आत्ताचं रिसेंट घडलेलं, की तिला लंडनमधनं युकेमधनं त्याने कमेंट केल्या, छान आहे, फोटो छान आहेत, मला इंडियन गर्ल आवडतात, तुझी फॅमिली छान आहे, नवरा छान आहे. म्हणजे तिच्या फॅमिलीशी तो सुद्धा बोलला, झूम मीटिंग, व्हिडिओ कॉल सगळं केलं आणि तुला गिफ्ट पाठवतो म्हणून त्यांनी सांगितलं. तर ती म्हणे मला गिफ्ट नको. त्याने तो म्हणाला की नाही, तुमच्या एअरपोर्टला म्हणे दिल्ली एअरपोर्टला गिफ्ट अडकलं, तर ती कोणत्या भाषेत तू बोलणार आहेस? तर तो तिने सांगताना बोलली की मला इंग्लिश येत नाही, मी मराठी हिंदी भाषेमध्ये बोलेल. आणि ती एकच चूक तिला एवढी महागात पडली. तिला डायमंड येणार होते, तिला ज्वेलरी येणार होती, गिफ्ट चॉकलेटसाठी तिने तो नंबर सांगितला आणि मोबाईल नंबर दिला आणि तिला सांगितलं गेलं एक पिन. आणि एक छोटं म्हणून म्हणतो ना, एअरपोर्टचं पार्सल आलंय, असं कुठलंही एअरपोर्ट किंवा कोणी असं गिफ्ट जेव्हा देतं तेव्हा तुमच्याकडनं कुठलंही पार्सल आणि OTP घेत नाही. तिने तो OTP दिला गेला आणि तिच्या अकाउंटमध्ये पैसे सगळे गेले. 2.5 लाखात जे अकाउंटला होते ते गेले. त्यामुळे आपली सुरक्षितता आपण बाळगायची आहे. सोशल मीडियावर तुम्ही तुमचं प्रमोशन करताना कुठलाही OTP तुम्ही कोणालाही द्यायला नाही. आपण सगळेजण म्हणतो आणि हे रोज चाललंय OTPचं. आपण म्हणजे समजूतदार महिला आहोत, उद्योजिका आहोत, पण आपला स्कॅनर आणि आपला नंबर शेअर करताना 4 वेळा विचार करा की समोरच्याला आपण द्यावा की नाही. आणि जर अनोळखा व्यक्ती असेल तर त्याच्यामुळे आपण आपल्या फिलिंग्स किती हे करायचे, बोलायच्या, त्याचा कंट्रोल करणं जरुरी असतं. कारण की हल्ली मिलिटरीचे अजूनही मी सांगेन की आता गेल्या महिन्यातलीच गोष्ट आहे की मिलिटरीमध्ये पुण्याला मिलिटरी फार्म आहे आणि मला स्वतःला पण मेसेज आलाय की तुमच्याकडे ऑर्डर मी बघितली तर मला एवढे एवढे प्रोडक्ट मला इथे पाहिजेत. 100 आणि 2 किलो, 3 किलो, 100 किलो कोणीही ऑर्डर देत नाहीत. त्यामुळे घरगुती महिला ज्या business करतात त्यांना मी नेहमी सांगते की तुम्ही कुठल्याही मोहापायी असे जाऊ नका की तुम्हाला 100-150 किलोची ऑर्डर आली. पण कोणीही व्यक्ती तुमचं सगळे लायसन, पेपर सगळं बघतो, तुम्हाला येऊन भेटतो की तुमच्याबरोबर झूम मीटिंग करतो. त्यामुळे समोरच्या व्यक्तीबरोबर पेपरवर झूम मीटिंग हल्ली खूप छान लॉकडाऊन पासून झालंय झूम मीटिंग. त्या समोरच्याशी बोला, पेपरवर बघा. वेळ नसेल तुमचा जाण्याचा, ट्रॅव्हलिंगचा प्रॉब्लेम असेल तर मीटिंग करा, समोरच्याबरोबर व्हेरीफाय करा. हल्ली क्रॉस चेक करणं फार जरुरी आहे. तर तुम्ही तुमचे स्कॅनर त्यांना द्या, तर तुमचे प्रोडक्ट द्या. नाही तर आपण म्हणतो 100 किलोची ऑर्डर जाऊ दे ना, पटकन देऊन टाकू. आपलं स्कॅनर तो 1 रुपया पाठवतोय, 1 रुपया आलेला आहे, लगेच आपलं स्कॅनर देऊन आपण मोकळे होतो. तर ही चूक करू नका, ह्याच्यामुळे सायबर फ्रॉड वाढतात. हे मला कळकळीने सांगायचंय महिलांना. आपण बरेच बघतो आणि हे घडतात, हे डेली रोज रोज हे घडलंच जाते असं काही ना काही.
नक्कीच खूपच महत्त्वाची माहिती तुम्ही तुमच्या या उत्तरांच्या माध्यमातून दिली, कारण का आम्ही देखील आर्थिक साक्षरतेवर काम करतो आणि आज देखील लोकांना मेसेज येतात की तुम्हाला लॉटरी लागली आहे किंवा शेअर मार्केटचे फ्रॉड्स होतात. हे रोज वारंवार चालूच आहे आणि आम्हाला देखील असे रोज फोन येत असतात की हे फ्रॉड झाले, आता आता आम्ही काय करू? पण त्याच्या पहिलेच जर तुम्ही अवेअर असाल तर हे खूप जास्त चांगलं होईल.
मॅडम, तुम्ही अनेक वर्ष या सगळ्या गोष्टी काम करत आहात. सोशल मीडिया करताय, इव्हेंट करताय, इतर उद्योजकांना सपोर्ट करताय, पण त्याचसोबत तुम्ही तुमचं घर देखील सांभाळता. तुम्ही एक सिंगल पेरेंट आहात, तर या सगळ्या गोष्टी एकत्र कशा करताय त्याच्याबद्दल थोडं सांगा.
सिंगल पॅरेंट करताना टास्क होते. आई असणं आणि तिच्यावर जबाबदारी खूप होती आणि सांभाळायचंय मुलाला, आपल्या पिल्लाला तर आपल्याला वाढवायचंय, जन्म दिलाय पाखराला आपण आणि त्याला मोठं करायचंय, तर त्याला त्याचा स्वतःचा पाया उभं करायचंय मला. त्यामुळे मी त्याला स्टार्टिंगलाच त्याचे लाड काही पुरवले नव्हते. आपली परिस्थिती अशी आहे आणि आपल्याला असंच वागायचंय. तू जर माझ्याकडे आज 10 रुपये मागितले तर माझ्याकडे आज द्यायला नाहीयेत, आज 5च रुपयाची वस्तू तू घेऊ शकतोस. ते त्याला मी स्टार्टिंगपासून सांगत गेलीये. आणि म्हणजे त्यांनी त्यामध्ये डोक्यामध्ये त्यांनी ठेवलं की मला हे एवढंच करायचं, आज माझ्यापुरतं एवढं लिमिट आहे तर एवढंच. म्हणजे एक छान मजेशीर उदाहरण मी सांगेन रिसेंटलीच की त्याचा काहीतरी स्पोर्ट्स डे होता आणि तेव्हा काहीतरी 7-8 हजाराच्या वर खर्च जाणार होता त्या स्पोर्ट्सला, त्याला कुठे जायचं होतं, म्हणजे शूज, कपडे आणि त्या कॅम्पेनिंग जाणं 3-4 दिवस, त्याचा हे होतं वर्कशॉप होतं. तर त्याने उदाहरण असं उत्तर दिलं की आमचं मंथली बजेट असतं आणि ह्या महिन्यामध्ये आमचं हे बजेट ठरलेलं नाहीये. म्हणजे तो तिथे असं बोलला नाही की माझी परिस्थिती नाहीये किंवा माझी आई सिंगल पॅरेंट आहे, आम्ही पैसे नाही देऊ शकत. त्यांनी परस्पर असं डिसिजन दिलं की आमचं एक बजेट असतं, त्या बजेटमध्ये एवढं ठरलेलं असतं, तर ह्या मंथ म्हणजे this month I can afford. तर ते म्हणाले तुझ्या पॅरेंटला सांग. तर ते म्हणाले की नाही, माझ्या आईने पण मला असं बजेट दिलंय की तुला ह्या महिन्यात एवढाच खर्च करायचा आहे आणि माझा हा एवढाच खर्च आहे. त्यामुळे त्यांनी आधीच सांगून टाकलं की मम्मीने मला बजेट दिलंय, त्यामुळे ह्या बजेटमध्ये एवढंच जमणार आहे, तर आमचा ह्या महिन्यात हा बजेट नाहीये, तर मी काही येऊ शकत नाही तुमच्याबरोबर टुर्नामेंटला. आणि तो गेला नाही. म्हणजे ते कारण म्हणजे मला फील प्राऊड होतंय की त्याला कळतंय परिस्थिती नाहीये, डाऊन असताना आपण कसं करतोय आणि त्याची जाणीव असणं त्याला फार जरुरी होतं. आणि खूप म्हणजे शिक्षणाच्या बाबतीत झालं, इतर मुलांच्या बाबतीत झालं, तसंच संघर्ष मलाही करावा लागला. लॉकडाऊनमध्ये तो जास्त जाणवला आपल्याला लॉकडाऊनमध्ये. पण चाललंय टचवूड देवाच्या कृपेने आणि स्वामी समर्थ आहेतच. संघर्ष करत शिकत आणि मी मुलाकडनं काही गोष्टी शिकत गेली आणि मग पुढे पुढे गेले. आणि म्हटलं जशी माझी आई गेल्यानंतर मला सपोर्ट करणारे माझे वडील, त्यांनी आम्हाला पुढे नेलंय आणि वडील भावाला पण.
नक्कीच मॅडम, तुमचे जे पुढच्या ज्या मनोकामना आहेत ते पूर्ण होवो. जसं तुम्ही बोललात की स्वामी आहेत पाठीशी आणि तुमचा मुलगा देखील खूप मोठा व्हावा ही सदिच्छा करते. 365 दिवस 365 स्टोरीज या माझ्या सीरीजमध्ये सहभाग घेतल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Thank you.
मला पण बोलायचं.
स्पेशल चटणी, स्पेशल चूल मांडली जातीये. मस्त. सासूबाई सुनेला सूचना देतात आहे, हुरड्याच्या तयारीला चटणी कशी करायची सांगा.
एवढी नका टाकू. थोडी नॉर्मल.
उभ्या आहेत का तिथे?
हां.
आणि सून मनात म्हणते मला काय शिकवता, मला येतं.
नाही तर नाही तर सण आमच्या मन शिकवतो आम्ही मोरवून म्हणत नाही तशा.
हम्म.
म्हणून तुमचं चालतं.
हा बरोबर आहे की. मी काय मुलगी काय मला माहित नाही.
मग
हम्म.
आता मोबाईलवर सगळं बघून करतात पुरी, पण मोबाईलच्या करण्याला आपल्या कर.
मी पण, माझी सासू पण मला सारखं सांगत असते, हे कर, ह्या डबा घे. असं वाटतं अहो आता झालं माझं 25 वर्ष.
ही रोपं तुम्ही स्वतः हे केलेली असतात, लावलेली असतात?
नाही नाही.
नाही नाही, ते ह्याच्याकडून घेतात. हे टिश्यू कल्चर आहेत. हे तुमचं जैन इरिगेशन कडून किंवा सह्याद्री फार्म्स म्हणून एक आहे त्यांच्याकडून घेतात.
हां हां हां. ही घेतली जातात.
हां
ही घेतली जातात ती बरणीत म्हणे एका भरपूर असतात.
हा, एका बरणीत लाखो रोपं असतात.
ही
ओ.
टिश्यू कल्चर त्यालाच म्हणायचं. ते जीन्स वेगळ्या करून ते बनवलेलं असतं.
हां. हम्म,
सह्याद्रीकडून घेतली आपण.
तर हां, तर त्याच्या हां सह्याद्रीकडे मग ते त्याच्यातून ट्रान्सप्लांट करून या रोपाच्या ह्याच्यात येतात. हे रोपं इकडे आल्यावर इथून ट्रान्सप्लांट करून तिथं लावणार आपण ते बेडवरती.
हम्म. ओके.
ट्रे मधून काढून तिथं लावायचं बेडवर.
आता हे काय केलंय, तिकडून आलेले ते एकदम थंड वातावरणातून आलेले,
हम्म.
हा,
इथं
हम्म, हम्म,
सेट होतात असे.
थोडं त्यांना आता या वातावरणात सेट होण्यासाठी ठेवलंय.
सेट होण्याकरता ठेवलंय. हा, पण मग हे असं का झालंय की
म्हणजे अडॅप्टेशन त्याचं. हे आता त्याला एकदम शॉक बसला, ते एकदम थंड एसी मधून बाहेर आले आणि इकडे उन्हात आहेत.
हा,
हम्म.
मग
म्हणून ते असं
मग ते सेटल होताना हा त्रास होतो त्यांना.
आता ते त्यांना हा अडॅप्टेशन ह्या वातावरणाशी जुळून घेणार नंतर
म्हणजे लहान मुलांसारखी तुम्ही म्हणजे ही काळजी घेतात या
हो हो,
असं आहे ना.
मुलांची.
घ्यावंच लागते तशीच पूर्ण.
हां, लहान मुलांसारखी काळजी घेतात.
हो हो.
आणि किती दिवस लागतं हे आता केळाचं आपलं यायला?
10 महिन्याचं पीक आहे हे.
केळाला हा 10 महिने, 10 ते 11 महिन्यात येईल सुरू होतं पूर्ण संपायला.
हे 10 महिन्याचं पीक. 10 महिन्यांनी फुल रेडी होणार.
हा म्हणजे हेच त्याला घड येतील.
हो हो, रेडी.
मग मध्ये लावणार का?
हार्वेस्टिंगच डायरेक्ट 10-11 महिन्यात.
हा, ओके.
दोन पायपांच्या मध्ये लावणार.
हा.
आता हे द्राक्ष आहे ना आपल्या हार्वेस्टिंगच्या पूर्व.
हा जो घड बघताय, या कुंभार गावातली केळी आता एक्सपोर्ट झाली. तुम्ही माझ्या मागे व्हिडिओ बघितला होता, आपले 2 कंटेनर गेलेले आहेत. जवळपास 40 टन माल हा आपला ह्या शेतातलं गेलेला आहे. तर मला शेतकऱ्यांचं, म्हणजे ह्या महिला आहेत स्वतः ह्या शेतामध्ये काम करतात, ह्या आजींना मी विचारेन, काय सांगाल, तुमचा अनुभव कसा होता, तुम्हाला काय वाटलं हे ग्रुप शेती करण्याच्या आधीच?
छान वाटलं ना आता. कसं आहे हे आपल्या बाकीच्या खतांनी शेणखत लय महत्वाचं आहे की 3 वर्ष चटका देतं शेतीला शेणखत. शेणखत लय फायद्याचं आहे.
आता ते तूर काढलं सांगा.
तूर
तुरीचं काय सांगाल? आता नवीन उत्पादन यांनी तूरचं काढलंय आणि मला सांगायला आनंद वाटेल की ह्या गावामध्ये वॉटर कप आणि पाणी फाउंडेशन काम करते. मला ही जेव्हा मी गावात आली तेव्हा मला कल्पना नव्हती की पाणी फाउंडेशनमुळे हा एवढा बदल या गावात होणार आहे. तर आजी, त्याबद्दल तुम्ही काय सांगाल पाणी फाउंडेशन बद्दल?
पाणी फाउंडेशन मध्ये ही तूर गटाची मुलांनी केली, अगदी खाली 5 मिनिटात अर्धा एकर तूर लावली त्यांनी.
बापरे. तुम्ही कसं सांगाल, तुम्ही सगळे एकमेकांच्या शेतात जात होतात, एकत्र कामं करत होतात, दोघं नवरा बायको जोडीने कामं करत होतात शेतामध्ये.
आमचं सांगायचं म्हणलं तर बराच मोठा अनुभव.
या तुम्ही या वरती या.
या.
काका पण सोबत आलेले आहेत. दोघंही नवरा बायकोनी मिळून शेती इथेही केली आणि इतरांच्या शेतात, म्हणजे पाणी फाउंडेशन गट शेती करण्याला जास्त प्राधान्य देतं. त्यांनी त्यांचं तंत्रज्ञान त्या शिकवलं गेलं, ट्रेनिंग दिलं गेलं आणि ह्यांनी ग्रुपनी शेती केली. तर तुम्ही काय सांगाल, शेती करताना कसा अनुभव होता?
तुरीची लागवड.
तुरीची लागवड आम्ही 13 जणांनी एक 15 ते 20 मिनिट टोकन केलं.
अर्धा एकर.
अर्धा एकर. त्याचा अनुभव आम्ही लई एन्जॉय केला मस्त मध्ये.
मला सांगायला आवडेल, 4 महिन्यापूर्वी मी जेव्हा इथे आली होती तेव्हा हेच काका अजिबात बोलत नव्हते, त्यांचं नाव देखील सांगत नव्हते आणि आज ते अनुभव, त्यांचा अनुभव गट शेती केल्यामुळे, पाणी फाउंडेशन बरोबर सोबत एकत्र काम केल्यामुळे त्यांची आज तूर किती क्विंटल झाली?
9 क्विंटल.
9 क्विंटल. आणि आधी किती होत होती?
आधी 4 एकरात 9 क्विंटल झालं गेल्या वर्षी.
आधी काय 8 क्विंटल, 8 4 एकरात.
आणि आता हा क्विंटलचा भाव वाढला, म्हणजे माझे शेतकरी आज खरंच लखपती झालेत. Thanks to पाणी फाउंडेशन. आणि आमच्या ह्या शेतकऱ्यांना आपल्याला सगळ्यांना सपोर्ट करायचं आहे, तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा. आणि आपल्या ह्या कुंभारगावने आता ॲग्रो टुरिझम केलं आहे, त्यामुळे तुम्ही इथे नक्कीच या. आम्ही हुरडा पार्टीसाठी आलोय, पण हे शेतकऱ्यांचा हा आनंद आहे ना, खरंच खूप मस्त बघण्यासारखा आहे. तुम्ही या ना, बोला ना.
आम्ही.
बोला बोला.